एक्साईजला कंप्लेंट करावी लागेल ते बंद करायला. मला एक उपयोग नाही.
तिची अशांतता या बेअरबारमुळे, या बारमुळे.
एक्साईजला कंप्लेंट करावी लागेल ते बंद करायला. मला एक उपयोग नाही.
छोटे छोटे लहान लहान कपडे घालून अर्ध्या नांगड्या म्हटलं तरी चालल, त्या मुली या ठिकाणी येतात. आमच्या मुलं बिअर पितात, याच ठिकाणी त्यांना भान नसतं, याच ठिकाणी त्या बाथरूमला देखील इथे बिल्डिंगच्या इथेच बसतात.
बाथरूम इथंच करतात.
अशा आमच्या ह्या स्थानिक लोकांना हा जो त्रास.
तुला गडबड लागली. भगवा कलरला आहे.
या ठिकाणी आपण पाहतोय की स्वे हा बेअरबार आहे, हा स्थानिक पिंगळे वस्तीमध्ये आहे आणि या वस्तीची अशांतता या बेअरबारमुळे, या बारमुळे झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहतो कोरेगाव पार्क एरियामध्ये पोर्शे कारची घटना झाली. तर परवाच आपण पाहिलं की डीसीबीच्या मुलीला देखील एका पिलेल्या माणसाने उडवलं. आज पहाटेचे 4 वाजले तरी आम्ही या सर्व प्रकरणाला पाहत आहोत. छोटे छोटे लहान लहान कपडे घालून अर्ध्या नांगड्या म्हटलं तरी चालल, त्या मुली या ठिकाणी येतात. आमच्या मुलांवर संस्कार काय होणार? इथे बिअर पितात, याच ठिकाणी त्यांना भान नसतं, याच ठिकाणी त्या बाथरूमला देखील इथे बिल्डिंगच्या इथेच बसतात.
बाथरूम इथंच करतात.
अशा आमच्या ह्या स्थानिक लोकांना हा जो त्रास आहे याचा लवकरात लवकर प्रशासनाने काहीतरी इलाज करावा अशी आमच्या सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. हे आमचे काका आहेत,
यांच्या हात उचलला.
यांच्यावर हात उचलला. आज एका पिलेल्या माणसाने बिअरची बाटली फोडली. उद्या जर काही झालं असतं तर आमच्या या स्थानिक भागामध्ये या पिंगळे वस्तीला या बारमुळे या पिंगळे वस्तीचं नाव खराब होत आहे. याच ठिकाणी असलेल्या गणपती मंदिराची आज आम्ही प्राणप्रतिष्ठा करून या पिंगळे वस्तीमध्ये सगळे एकत्र जमून धार्मिक लोक या ठिकाणी राहतात, परंतु हे असे अशांतता पसरवणारे, बाहेरून येणारे आणि 24 तास या ठिकाणी पिणारे आणि अर्धे नागडे असे ज्या मुली मुलं या ठिकाणावरून जातात, याची लवकरात लवकर सरकारने, प्रशासनाने याची काय दखल घ्यावी अशी मी नम्र विनंती करते.